Shri Swami Samarth. मित्रांनो, आयुष्यात प्रत्येक क्षण महत्त्वाचा असतो, पण काही क्षण हे असे असतात जे तुमच्या संपूर्ण आयुष्याचा प्रवाह बदलू शकतात. हे क्षण म्हणजेच ब्रह्ममुहूर्त. ब्रह्ममुहूर्त म्हणजे पहाटे चार वाजून चव्वेचाळीस मिनिटांपासून ते पाच वाजून तीस मिनिटांपर्यंतचा काळ. हा काळ फक्त एक वेळ नाही, तो एक दैवी दार आहे, जिथून आत्मा, मन आणि शरीर हे सर्व काही पुनर्जन्म घेऊ शकतात. या शुभ काळात जर तुम्ही श्री स्वामी समर्थांचा नामजप केला, ध्यानधारणा केली, प्रार्थना केली, तर त्या प्रत्येक क्षणी तुमच्या आयुष्यात नवीन दिव्य ऊर्जा प्रवाहित होऊ लागते. या वेळेला संपूर्ण ब्रह्मांड मौनात असतं, निसर्ग शांत असतो आणि आत्मा सुस्पष्ट असतो. तुम्ही जर एकटे शांत ठिकाणी बसून केवळ स्वतःच्या श्वासांवर लक्ष केंद्रित केलं तर तुम्हाला जाणवेल की तुमच्यातच तो परमेश्वर आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग ही माहिती आपण एका सुरेख गोष्टीच्या माध्यमातून अनुभवूया, जेणेकरून ती आपल्याला अधिक सहजपणे आणि प्रभावीपणे समजायला मदत होईल. सातारा जिल्ह्यातलं एक छोटंसं गाव वडगाव. तिथे राहत होता विनायक. वय अंदाजे चाळीस. शरीराने उंचपणा, चेहरा थकलेला, डोळ्यात चिंता आणि मनात सतत एक वावटळ. शेतकऱ्याचं घर, पण शेत कोरडं, कर्ज वाढलेलं, पत्नीला मधुमेह, मुलांचं शिक्षण थांबलेलं आणि गावात एक नाव गमावलेलं. सकाळी उठल्यावर तो मोबाईल स्क्रोल करत बसायचा. अंगण गचाळ, आत बाहेर अस्वस्थता आणि डोक्यात फक्त एकच विचार, कधी सुटणार या दुःखातून. मग एक दिवस गावातल्या हनुमान मंदिरात भजनाच्या वेळी एका साधूचा आवाज आला, ब्रह्ममुहूर्तात उठल्याशिवाय तुम्हाला तुमच्या दुःखांचा मार्ग सापडणार नाही. पहाटेचं शांत वातावरण म्हणजे देवाचं आमंत्रण असतं. त्या वेळेला जो उठतं त्याचं नशीबही उठतं. विनायक हसला, माझ्यासारख्या पाप्याचं नशीब काय उगम घेणार, आणि तसाच निघून गेला. त्या रात्री विनायक फार अस्वस्थ झोपला. स्वप्नात त्याला एक भयंकर अंधार दिसला आणि त्या अंधारात त्याच्या समोर श्री स्वामी समर्थ महाराज उभे होते. अंगावर वाखनगी, डोळ्यात तेज आणि आवाजात गुरुत्व. तुला तुझं आयुष्य बदलायचं आहे का? मग पहाटे चार वाजता जागा हो, मी येईन. विनायक अचानक झोपेतून दचकून उठला. भिंतीवर लावलेलं जुने टांगलेलं घड्याळ पहाटे तीन वाजून अठ्ठावन्न मिनिटं दाखवत होतं. सर्व अंग थरथरत होतं. तरी विनायक उठला आणि अंगणात गेला. श्वास घेतला. पहाटेचा आभाळ निळसर, थंडीचा गारवा, झाडावरून खाली पडणारी दवबिंदू, दूरवर कोंबड्याचा आवाज आणि एका कोपऱ्यात त्याला दिसलं एक उजळ रूप.
तोच स्वप्नातला स्वामी. स्वामी समर्थ त्याच्याकडे पाहत म्हणाले, तू आलास म्हणून मी आलो. आता फक्त श्वासावर लक्ष ठेव, काही बोलू नकोस. आता तुझं आयुष्य बोलणार आहे. विनायक मूक झाला. त्याच्या आतली अस्वस्थता हळूहळू निवळत गेली. डोळे मिटले, त्याच्या श्वासात एक नवी लय आली. आणि मग त्याच्या कानात आवाज आला, तू फार दिवस तक्रारीत गेला आहेस, आता कृतीत ये. पहाटेचा प्रत्येक क्षण म्हणजे ब्रह्माचा स्पर्श आहे. या वेळेला जे साधता येईल ते दिवसभर साधता येत नाही. विनायकाच्या मनात विचारांचे वादळ थांबले. फक्त शांती, फक्त अस्तित्व. त्या पहाटे त्यांनी काही नव्हतं मागितलं, पण खूप काही मिळालं. त्या दिवसापासून विनायक रोज पहाटे चार वाजता उठू लागला. प्रथम त्याला कठीण गेलं, पण आठवायचं, स्वामी म्हणाले होते, उठ, मी येईन. तो उठायचा, अंगणात यायचा, डोळे मिटून बसायचा, काही वेळ शांत. मग श्री स्वामी समर्थ नावाचा जप करत असे. दहा दिवसांनी त्याच्या चेहऱ्यावर चमक दिसू लागली. एकदा गावाचा पोपट शास्त्री म्हणाला, अरे विनायक, आजकाल तुझ्या डोळ्यात एक वेगळी चमक दिसते. विनायक फक्त हसला. त्याला माहीत होतं, ही चमक त्याच्या श्वासात आलेल्या शांतीची आहे. ब्रह्ममुहूर्तात उठल्यामुळे विनायकचं आयुष्य लगेच सोनं झालं. लगेच सोनं झालं नाही. शेत अजूनही कोरडंच होतं. पत्नीचं आरोग्य मध्यम, मुलांचं शिक्षणही अद्याप अडथळ्यात होतं. पण आता त्याचं मन शांत होतं. त्याला राग यायचा नाही. तो सतत सकारात्मक विचार करत राहायचा. हळूहळू त्याने घरातले तुटलेले घड्याळ, गचाळ वस्तू बाहेर काढून टाकल्या. तुळशीला पाणी घालायचा. भिंतीवर श्री स्वामी समर्थ यांचं चित्र लावलं आणि महत्त्वाचं म्हणजे ब्रह्ममुहूर्तात उठून ध्यान करायचा. एका दिवसाची गोष्ट आहे. तो ध्यान करत बसला होता. मनात स्वामी समर्थ असं नामजप करत होता. त्या क्षणी त्याच्या डोळ्यात एक विचार आला, शेतीपेक्षा मी भाजीपाला लावला तर काय होईल? कमी पाणी लागेल आणि बाजारात दरही चांगला मिळेल. दिवसभर त्याने याच विचाराचं नियोजन केलं. गावाच्या कृषी सेवा केंद्रात गेला, माहिती घेतली आणि प्रयोग सुरू केला. ती कल्पना यशस्वी ठरली. पहिल्याच पिकात त्याला बारा हजार रुपयांचा नफा झाला, जे काही महिन्यातही त्याला मिळालं नव्हतं. विनायकाच्या बदलाची आता गावात चर्चा होऊ लागली. लोक विचारू लागले, अरे तुझं नशीब असं कसं फाळलं? तो हसायचा आणि म्हणायचा, नशीब नव्हे मित्रा, ब्रह्ममुहूर्त आणि स्वामींचं नाम. रोज फक्त पंधरा मिनिटे स्वतःशी राहा. देव तुमच्यातच आहे, फक्त ऐकायला शिकला तर तो सगळं सांगतो. विनायकाचा मुलगा अभिजित, जो अभ्यासात मागे पडत होता, तो आता बाबाला पहाटे उठताना पाहायचा. काही दिवसांनी तोही उठू लागला, अभ्यास करायला लागला. अभिजित सुद्धा श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो जवळ ठेवून अभ्यास करत असे.
दहावीचा निकाल लागला. अभिजितला पंच्याऐंशी टक्के मिळाले. एकदा स्वामींच्या मठात झालेल्या कीर्तनात विनायक गेला. कीर्तनकाराने एका वाक्यावर विशेष भर दिला. स्वामी म्हणतात, जर भक्त मनापासून पुकारेल तर मी त्यांच्यापर्यंत ब्रह्मांड पार करून जाईन. त्याच्या डोळ्यात पाणी आलं, कारण तो स्वतःचा प्रवास आठवत होता. अंधारात हरवलेला एक जीव, ज्याला ब्रह्ममुहूर्ताने आणि स्वामींच्या कृपेने एक नवीन आयुष्य दिलं. एके दिवशी विनायक ध्यानात बसलेला. श्वास वरखाली होत होता. त्याच्यासमोर पुन्हा स्वामींचं तेजस्वी रूप प्रकट झालं. स्वामी म्हणाले, तुझं जीवन बदललं. आता तू दुसऱ्यांच्या जीवनात सकाळ व्हावास. त्यांच्या अंधारात तू ब्रह्मप्रभा बन. मित्रांनो, जीवनात संकट असतात, अंधार असतो, पण ब्रह्ममुहूर्तात उठणं म्हणजेच त्या अंधारात दिवा लावणं आहे. पहाट हे एक दैवी आमंत्रण आहे, जे तुम्ही स्वीकारलं तर संपूर्ण जीवनच उजळून निघतं. ब्रह्ममुहूर्तात केवळ जागणं नव्हे तर जागृती आहे. केवळ उठणं नव्हे तर स्वतःला उभं करणं आहे. आणि केवळ प्रार्थना नव्हे तर परमेश्वराशी संवाद आहे. मित्रांनो, आपण या कथेतून काय शिकलो? बदल बाहेरून नाही, आतून सुरू होतो. brahmuhurt ही केवळ पहाटेची वेळ नाही, तर ती आत्मजागृतीची पहिली किरण आहे. जेव्हा आपण पहाटे उठतो तेव्हा आपण फक्त डोळे उघडत नाही, तर मनाचं दार उघडतो. श्री स्वामी समर्थांनी दाखवलेला मार्ग आपल्याला सांगतो की नामस्मरण, श्वासावर लक्ष आणि ध्यान या साध्या वाटणाऱ्या गोष्टींचा आयुष्यावर खोल परिणाम होतो. शरीर तंदुरुस्त होतं, मन शांत राहतं आणि बुद्धी सुस्पष्ट होते. आणि हे सगळं घडतं फक्त पंधरा मिनिटे दररोज पहाटे स्वतःसाठी दिल्यामुळे. आपल्याला हेही समजलं, परिस्थिती बदलणं तुमच्या हाती नसू शकतं, पण मनस्थिती बदलणं पूर्णपणे तुमच्या हाती असतं. जो ब्रह्ममुहूर्ताची कदर करतो, नशीबही त्याची कदर करायला लागतं. चला तर मग आता आपण या विषयातील काही मोलाचे आणि विचारप्रवर्तक मुद्दे जाणून घेऊया. ब्रह्ममुहूर्तात उठण्याचे फायदे, सखोल आणि आध्यात्मिक स्पष्टीकरण. नंबर एक, तुमच्या शरीरातून रोग दूर होतात. brahmuhurt हे निसर्गाचं सर्वात शुद्ध आणि ऊर्जायुक्त वेळ असते. यावेळी हवेत ऑक्सिजनचं प्रमाण अधिक असतं, वातावरण निर्मळ असतं आणि आणि आपल्या शरीरातील पेशींना नैसर्गिक उपचार मिळतो. यावेळी उठून योगासने, प्राणायाम किंवा चालणे केल्यास शरीरातील अपचन, थकवा, संधिवात, साखर यांसारख्या अनेक विकारांवर नियंत्रण येते. शरीराची प्रतिकारशक्ती वाढते आणि आजार टाळले जातात. पहाटेचं एक तास दिवसाच्या तीन तासांइतकं प्रभावी असतं.
नंबर दोन, मन शांत होते, विचार स्पष्ट होतात. ब्रह्ममुहूर्तात संपूर्ण सृष्टी मौनात असते. कोणताही गोंधळ नसतो, धावपळ नसते. या शांततेत ध्यान किंवा नामजप केल्यास आपल्या मनातील गोंधळ, भीती, ताणतणाव निघून जातो. आपण अधिक एकाग्र होतो आणि आपल्या विचारांमध्ये स्पष्टता येते. निर्णय घेणं सोपं होतं, आत्मविश्वास वाढतो. मौनात जे काही ऐकू येतं मौनात जे काही ऐकू येतं ते शब्दात नाही मांडता येत. नंबर तीन, इच्छाशक्ती वाढते. यावेळी उठण्यामध्येच एक शिस्त आहे. शरीराला झोपेतून बाहेर काढून स्वयंस्फूर्त साधनेला बसण्याचा जो प्रयत्न आपण करतो तोच आपल्या इच्छाशक्तीला धार देतो. ब्रह्ममुहूर्तात उठून रोज पंधरा मिनिटे नामस्मरण किंवा जप केल्याने मनामध्ये ठामपणा आणि ध्येयपूर्तीची तीव्रता निर्माण होते. जी माणसं या वेळेचा फायदा घेतात ती दिवसात कार्यक्षम, आत्मविश्वासी आणि प्रेरित राहतात. नंबर चार, संकल्प पूर्ण होऊ लागतात. ब्रह्ममुहूर्तात जपलेलं संकल्प हे सामान्य वेळी केलेल्या इच्छांपेक्षा अधिक शक्तिशाली असतात, कारण या वेळेला आत्मा आणि परमात्मा यांचं अंतर कमी असतं, मन अधिक शुद्ध असतं. यावेळी व्यक्त केलेली संकल्पना, प्रार्थना आणि कामना सृष्टीद्वारे अधिक सहज पूर्ण केली जाते. यालाच संकल्पशक्ती किंवा सिद्ध वेळ म्हणतात. पहाटे देवाला सांगितलेली गोष्ट तो अधिक गंभीरतेने ऐकतो. नंबर पाच, आयुष्यातील अडथळे हळूहळू दूर होऊ लागतात. ब्रह्ममुहूर्ताच्या वेळेला उठून नियमित साधना केल्याने आपल्या जीवनातील अज्ञात अडथळे, कर्मांचे बंध, नकारात्मक ऊर्जा हळूहळू नष्ट होऊ लागतात. तुमच्या जीवन प्रवाहात सौख्य, शांती आणि सहजता येते. जी लोक तुमच्याशी वाईट वागायचे ते सुधारणं किंवा दूर जाणं हे नैसर्गिकरित्या घडू लागतं. नंबर सहा, तुमच्या मनोकामना स्वामी कृपेने फळाला येतात. श्री स्वामी समर्थ म्हणतात, जो माणूस मनापासून पुकारतो त्याच्याकडे मी धावत जातो. जर एखादी गोष्ट तुमच्या हृदयात आहे आणि तुम्ही ती सकाळच्या ब्रह्ममुहूर्तात प्रामाणिकपणे देवाला सांगत असाल तर सृष्टी तिचं उत्तर द्यायला सुरुवात करते. स्वामी समर्थांचा जप, नामस्मरण किंवा केवळ शरण जाणं हे सगळं या वेळेला फार प्रभावी ठरतं. ब्रह्ममुहूर्तात उच्चारलेलं स्वामी समर्थ हे नाव आयुष्य बदलून टाकू शकतं. ब्रह्ममुहूर्त म्हणजे केवळ एक वेळ नाही, ती जगण्याची नवी सुरुवात आहे. या वेळेतून आरोग्य, शांती, ऊर्जा, यश, समाधान आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ईश्वराची कृपा मिळते. ब्रह्ममुहूर्ताची साधना आणि एक पवित्र प्रक्रिया पाहूया. ब्रह्ममुहूर्तातील साधना म्हणजे केवळ ध्यान नव्हे, ती एक आत्मिक जागृतीची सुरुवात, एक दैवी संवाद आणि स्वतःच्या अंतरात्म्याशी एक गूढ भेट आहे. ही प्रक्रिया तुम्हाला केवळ दिवसासाठी नव्हे तर संपूर्ण जीवनासाठी ऊर्जित बनवते. नंबर एक, पहाटे उठल्यावर काही क्षण शांत बसा, डोळे मिटा. पहाटे जागे व्हा, शक्यतो पहाटे साडेचार ते साडेपाचच्या दरम्यान. सर्वप्रथम उठल्यावर कोणतीही घाई न करता एका निवांत कोपऱ्यात बसावं. हे ठिकाण शांत, स्वच्छ आणि नकारात्मकतेपासून दूर असावं. डोळे मिटा आणि काही क्षण स्वतःकडे वळा. हा क्षण तुमचा आणि परमेश्वराचा आहे. गोंगाट नाही, मोबाईल नाही, दुसरं कोणतंही व्यत्यय नाही, केवळ स्वतःच्या अस्तित्वाची जाणीव. जिथे बाहेरील आवाज संपतो तिथे आत्म्याचा आवाज सुरू होतो. पायरी दुसरी, तुमच्या श्वासावर लक्ष केंद्रित करा. श्वास घ्या, सोडा, फक्त स्वतःच्या अस्तित्वात राहा. आता डोळे मिटून फक्त श्वासावर लक्ष द्या. श्वास घेताना आणि सोडताना त्याची हालचाल अनुभवण्याचा प्रयत्न करा. कुठलाही विचार आला तरी त्याकडे दुर्लक्ष करा. मन भरकटेल, पण तुम्ही फक्त श्वासासोबत उपस्थित राहा. श्वास हा आपल्याला देहापासून आत्म्यापर्यंत नेणारा अदृश्य पूल आहे. श्वासावर लक्ष केंद्रित केल्याने मन स्थिर होतं, विचारांची गर्दी कमी होते आणि तुम्ही आतल्या गूढ शांततेत प्रवेश करता. पायरी तिसरी, आता श्री स्वामी समर्थ नावाचा जप करा, हळूहळू पण श्रद्धेने. एकदा मन स्थिर झालं की आतून येणाऱ्या त्या पवित्र शांततेत श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा नामजप सुरू करा. हा जप मनोमनी किंवा मंद स्वरात असावा, पण त्यामागे असावी पूर्ण श्रद्धा आणि समर्पण. स्वामी समर्थांचं नाव म्हणजे एक दैवी शक्ती जी तुमचं मन, शरीर आणि आत्मा यांना उजळवते. हा जप तुमचं अंतर्मन शुद्ध करतो, नकारात्मक विचार नष्ट करतो आणि तुमचं जीवन सन्मार्गाकडे वळवतो. मात इतकी ताकद असते की तो उच्चारल्यावर ब्रह्मांड हलतं. नंबर चार, मनात तुमच्या सर्व इच्छा परमेश्वराच्या चरणी अर्पण करा. आता तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा, चिंता, वेदना, अपेक्षा सर्व काही देवाच्या चरणी अर समर्पित करा. त्याला सगळं सांगा, अगदी तसं जसं तुम्हाला तुमच्या आईवडिलांना सांगावंसं वाटतं. हे स्वामी, माझं मन समजून घ्या, माझ्या या इच्छा तुमच्या कृपेने फळाला येऊ द्या. अशा प्रकारे प्रत्येक भावना अर्पण केल्याने मन हलकं होतं आणि तुमच्या संकल्पनांना दैवी बळ प्राप्त होतं. याच क्षणी प्रार्थना केवळ शब्दातून नसते, ती मनातून वाहणारी आर्त भावना बनते. नंबर पाच, पंधरा मिनिटे ध्यान करा. हेच पंधरा मिनिटं तुमचं जीवन बदलण्याची शक्ती बाळगतात. या सर्व प्रक्रिया झाल्यावर फक्त शांत ध्यानात बसा. कोणताही जप नाही, विचार नाही, केवळ अस्तित्व, फक्त स्वतःचा श्वास, स्वतःचं हृदय आणि देवाची अनुभूती. या पंधरा मिनिटांमध्ये तुमचं शरीर ऊर्जा शोषतं, मन आंतरिक शक्ती मिळवतं आणि आत्मा परमेश्वराशी जवळीक साधतो. ही पंधरा मिनिटे तुम्ही जपलीत तर आयुष्याचं दृष्टिकोनच बदलतो. दिवसाची सुरुवात जिथे आत्मिक शांततेने होते तिथे यश, आरोग्य आणि समाधान आपोआप येतं. ब्रह्ममुहूर्ताची साधना म्हणजे देवाशी केलेली नवचैतन्याची भेट. ही पवित्र वेळ तुम्हाला फक्त सकाळचा आनंद नाही देत, तर जीवनभरासाठी आत्मिक शक्तीचा खजिना उघडते. दररोज फक्त पंधरा मिनिटे स्वतःसाठी द्या आणि संपूर्ण आयुष्य तुमच्यासाठी खुलं होतं. प्रत्येक श्वासात परमेश्वराचं स्मरण करा. तुमच्या प्रत्येक श्वासात जर तुम्ही परमेश्वराचं नाव घ्यायला सुरुवात केली तर तुम्ही तुमचं आयुष्यच बदलून टाकाल. श्री स्वामी समर्थ महाराज म्हणतात, मनापासून केलेली प्रार्थना आणि पूर्ण विश्वासाने घेतलेला नामस्मरण कधीच व्यर्थ जात नाही. हा वेळ म्हणजे एक दैवी आमंत्रण आहे. स्वतःकडे वळायचं, आपल्या अंतरात्म्याशी संवाद साधायचा, आपल्या इच्छांना दिशा द्यायची आणि स्वामी कृपेने आत्मशुद्धीचं दार उघडायचं. या वेळेत तुमचं मन चंचल असेल, पण श्वासांवर लक्ष द्या. हळूहळू ते शांत होईल आणि मग तुमचं अंतरंग स्वामींच्या प्रकाशाने उजळून निघेल. स्वामी, माझ्या प्रत्येक श्वासात तुझं नाव राहू दे, माझ्या मनात तुझ्यावर अपार श्रद्धा राहू दे आणि माझ्या जीवनात तुझी कृपा सदैव राहू दे. मित्रांनो, एक संधी आहे, फक्त काही क्षण, फक्त काही श्वास, फक्त पंधरा मिनिटे. पण हीच ती वेळ आहे जी तुमच्या आयुष्यात नवीन सूर्योदय करू शकते. ज्या लोकांनी या ब्रह्ममुहूर्ताचा उपयोग केला त्यांचं आयुष्य खरंच बदललं. अनेक साधक, योगी, संत आणि भक्त याच वेळेला आपली आध्यात्मिक उंची गाठतात. आजपासून सुरुवात करा. उद्या पहाटे चार वाजून पंचेचाळीस मिनिटाला उठा. स्वतःशी, स्वामींशी आणि सृष्टीशी संवाद साधा. तुम्हाला अनुभूती येईल की तुमच्यातच एक दैवी शक्ती आहे आणि ती जागृत होण्याची वेळ आली आहे. मित्रांनो, ब्रह्ममुहूर्त ही केवळ एक वेळ नसून ती एक संधी आहे स्वतःकडे पाहण्याची, स्वतःशी संवाद साधण्याची आणि स्वतःला उंचवण्याची. श्री स्वामी समर्थ यांची कृपा आणि या अमृतवेलेतील साधना आपल्याला आयुष्यातील खरं सौंदर्य आणि शक्ती काय आहे हे शिकवते. आज आपण एक गोष्ट ऐकली, पण त्यामागे लपलेली तीव्र अनुभूती आणि आत्मसाक्षात्कार हे अनुभवच घ्यायला आहे, आपल्याला जगायचं आहे.
जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, तुमच्या मनाला स्पर्शून गेला असेल तर नक्की कॉमेंटमध्ये कळवा. आध्यात्मिक प्रवासात आपण सगळे एकमेकांचे सहप्रवासी आहोत. लाईक करा, शेअर करा आणि जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण पुढच्या प्रवासात आपल्याला अजून अनेक अशीच दिव्य दार उघडायची आहेत. शेवटी एकच सांगावंसं वाटतं, प्रत्येक पहाट ही एक नवी संधी आहे आणि प्रत्येक श्वासात परमेश्वराच्या कृपेची साद आहे. श्री स्वामी समर्थ.